आर्थिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास राहिलेल्या मातंग समाजाला उन्नतीचा मार्ग दाखवणाऱ्या अण्णाभाऊ साठे संशोधन व प्रशिक्षण संस्था म्हणजेच आर्टीची स्थापना फडणवीस सरकारने केली आहे. त्यातून हेच स्पष्ट होतंय की या समाजाच्या विकासासाठी भाजपचं सरकार बांधील आहे. आर्टीच्या माध्यमातून मातंग समाजाच्या मुलांना I A S, I P S आणि इतर प्रशासकीय अधिकारी होण्यासाठीच्या स्पर्धा परीक्षेसाठी मोफत प्रशिक्षण दिलं जाईल. तसंच मातंग समाजाच्या विद्यार्थ्यांसाठी प्रत्येक जिल्ह्यात वसतिगृहाची सोय केली गेली आहे.
शेवटी आपल्याला जोडणारे आणि प्रेरणा देणारे लहुजी वस्ताद साळवे आणि साहित्यरत्न लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांची शक्ती ही आमच्या विद्यार्थ्यांकरता आपण एकत्रित केली.
त्याशिवाय व्यवसायासाठी मुदत कर्ज योजना, लघुऋण वित्त योजना, शेतीसाठी महिला किसान योजना, पन्नास टक्के अनुदान योजना शासनानं सुरू केल्या आहेत. तसंच उद्योग उभारण्यासाठी बीज भांडवल कर्ज योजना, भाग भांडवल, वैयक्तिक कर्ज योजना देखील शासनाकडून मिळत आहेत. अण्णाभाऊ साठे यांनी कामगार चळवळ आणि संयुक्त महाराष्ट्र चळवळीसाठी संघर्ष केला. त्यांनी दिलेले योगदान पुढील पिढीला प्रेरणादायी ठरतंय. त्यांच्या योगदानाचा यथोचित गौरव म्हणून मुंबईत अण्णाभाऊंचे तीनशे कोटी रुपये खर्चून तर त्यांच्या जन्मगावी सांगली जिल्ह्यातल्या वाटेगाव इथं पंचवीस कोटी रुपये खर्चून स्मारक उभारलं जातंय. तसेच मातंग समाजाचं प्रेरणास्थान क्रांतीवीर लहुजी वस्ताद यांचंही पुण्यात ऐंशी कोटींचं स्मारक उभारण्याचा निर्णय देवेंद्र फडणवीस यांनी घेतला आहे. यातून हेच स्पष्ट होतंय की देवेंद्र फडणवीस हे मातंग समाजाच्या सर्वांगीण विकासासाठी कटिबद्ध आहे.